मानाचा जय महाराष्ट्र. सर्व मराठी बांधवांना, महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना जय महाराष्ट्र. आज एक मे कामगार दिन आहे. आज या कामगार दिनानिमित्त काही गोष्टी मायबाप जनतेसोबत स्पष्ट बोलू वाटताय, ते या ठिकाणी बोलतोय. आज या ठिकाणी मुख्यतः दोन गोष्टी जाणवतात या उन्हाळ्यामध्ये. त्या अशा की उन्हात काम करून काळे झालेले लोक आणि एसीत बसून गोरे झालेले लोक, याच्यात काही वेगळं वाटण्यासारखं नाहीये. मात्र त्रास तेव्हा होतो जेव्हा एसीत बसून गोरे झालेले लोक आपल्या शिक्षणाचा फायदा घेऊन या काळ्या मातीत काम करणाऱ्या काळ्या शेतकऱ्यांना लुटण्याचं काम करतात. आपल्या शिक्षणाचा फायदा त्यांना लुबाडण्यासाठी घेतात. त्या पद्धतीची काही ही गोष्ट आहे. आणि म्हणून आजचा विषय आहे, मागच्या जवळपास वर्ष दोन वर्षापासून विहिरींचे जे काही बिलं थांबलेले आहे, शेतकऱ्याने विहीर केली मात्र त्याचं कुशल बिल अजून पडलेलं नाही. निवडणूक आली, मतदान केलं, निवडून दिलं, नवीन सरकार डोक्यावर बसून घेतलं, हाच का आमचा गुन्हा झाला की काय असं शेतकऱ्याला वाटायला लागलंय. दोन वर्ष झाले व्याजानं पैसे काढून विहीर बांधलं होतं, मात्र विहिरीचे बिल अजून आलेले नाही. विहिरीची टक्केवारी गेलेली असेल मात्र बिल अजून आलेली नाही आहेत. गोठ्याचे बिल अजून आलेले नाहीत. गोठे बांधून ठेवले, पत्रे टाकून ठेवले, त्याचे देखील बिल आलेले नाहीत. महोगनीचे पासष्ट हजार चौसष्ट हजार कुशल बिल आहे, तेही दोन वर्षापासून आलेले नाहीत. नवीन विहिरीच्या वर्क ऑर्डर वर्क ऑर्डर देखील थांबवण्यात आलेल्या आहेत. मायबापो, नवीन सरकार आल्यापासून मग ते केंद्राचं असो की राज्याचं असो, कुठली योजना सुरू नाहीये. फक्त लाडक्या बहिणीचा बोभाटा खैरात या ठिकाणी पंधराशे दोन हजाराची वाटण्यात आली, मात्र शेतकऱ्यांचे सर्व कामं थांबलेले आहेत. हे दुःख कोणाकडे व्यक्त करावं? बीडीओकडे व्यक्त करावं, सीओकडे व्यक्त करावं का रोजगार सेवकांकडे व्यक्त करावं? मुख्यतः ही जी सिस्टीम आहे, या सिस्टीममध्ये कामं ज्यावेळी होतात, तो भ्रष्टाचार ज्यावेळी होतो, त्या भ्रष्टाचारामध्ये मला प्रामुख्याने अडीच वर्षात ही गोष्ट जाणवली, जे सरपंच असतं रोजगार सेवकाला सोबत घेऊन भ्रष्टाचार करतं, रोजगार सेवकाला सोबत घेऊन सरपंच भ्रष्टाचार करतं, पैसे नेऊन देतं, मग ते इंजिनियर पैसे घेतं, जिओ टॅगिंग करतं, नंतर बीडीओ या ठिकाणी तिथपर्यंत या सगळ्या गोष्टी असतात. एखाद्या वेळी बीडीओ भ्रष्टाचारी निघतं, वरून पैसे मागतं, मग खालून गावातून पैसे जमा करून द्यावं लागते. एखाद्या वेळी बीडीओ चांगलं निघतं, मात्र मधलं सिस्टम हे खराब निघतं. तशी काहीतरी परिस्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे. टक्केवारी सर्व शेतकऱ्यांची जमा करून घेण्यात आलेली आहे, मात्र बिलं या ठिकाणी अडकून धरण्यात आलेले आहे.
आता नवीन वर्क वर्क ऑर्डरसाठी आम्ही मागणी करतो आहोत. तसं फुलंब्रीचं या ठिकाणी नशीब चांगलं आहे की बीडीओ चांगल्या मिळालेल्या आहेत, बीडीओचं काम या ठिकाणी चांगलं आहे. मात्र पूर्ण जिल्ह्यामध्ये शेतकरी हवालदिल झालेला आहे. कुठलंही बिल निघालं नसताना, कुठलंही काम करायचं असताना सगळे कामं थांबून धरलेले आहेत. शेतकऱ्यांकडे बोलायला, लक्ष द्यायला या ठिकाणी कोणी तयार नाहीये. कुठल्याही कागदाला हजार पाचशेचं बंडल लावल्याशिवाय काम होत नसताना आता सरकारनं देखील शेतकऱ्याची कोंडी या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि कामं या ठिकाणी दाबून धरलेली आहे. म्हणून या महाराष्ट्र दिनाच्या दिवशी, कामगार दिनाच्या दिवशी सरकारला सन्माननीय सीओ जे काही असतील संभाजीनगरचे, त्यांना विनंती आहे की शेतकऱ्यांची कोंडी करू नये. शेतकऱ्यांची दाबलेले बिलं, थांबून धरलेले कुशल बिलं व तसेच नवीन कामाच्या वर्क ऑर्डर आपण तात्काळ सुरू कराव्यात. एक विनंती या ठिकाणी कामगार दिनाच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांसाठी आम्ही या ठिकाणी करत आहोत. धन्यवाद मायबाप.